नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अद्वैत आणि सरोज ऑफिसमध्ये बोलत बसलेले असतात. सरोज मात्र विचारत असते की अद्वैत काय ठरवलं आहे मग, तुझा निर्णय काय आहे डिवोर्स घेण्याबद्दल? अद्वैत सरोजला विचारत असते. या सर्व गोष्टींवरती त्यांचं डिस्कशन चालू असतं. सरोजला असं वाटत असतं की कला त्याच्या योग्यतेची नाही आहे, त्यामुळे सरोजला काही करून अद्वैतच्या मनातून कलाला काढायचं असतं आणि तिचा संसार तोडायचा असतो. अद्वैत म्हणतो की आई, तू जे बोलली आहे त्या बोलण्यावरती मी खूप गांभीर्याने विचार केला आहे आणि माझा असा निर्णय आहे की सिक्स्टी पर्सेंट मी निर्णय घेऊ शकलो आहे आणि आता फक्त फोर्टी पर्सेंट रिमेनिंग आहे, तर मी सांगेन तुला लवकरच. ती म्हणते ठीक आहे, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे, जो काही निर्णय घेशील तो. इकडे आपण पाहत आहोत की वाळवण्यासाठी हळदी कुंकू कला लावत असते. हळदी कुंकू लावून नमस्कार करणार असते. त्यावेळी तिच्या हातातून हळदी कुंकवाचं पंचपाळ खाली पडतं आणि कुंकू सांडतं. तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. हे सगळं काय झालं आहे, अपशकुन तर घडणार नाही ना, काय घडायचं कारण आहे, हे सर्व प्रश्न कलाला पडलेले असतात. कला मात्र म्हणत असते की हे का घडत आहे, देवी आईचा काही वेगळा संकेत नाही आहे ना, अशा अनेक शंका कलाच्या मनात येऊ लागतात. कला विचार करत असते तेवढ्या संगीता येते आणि म्हणते की काय गं कले, काय झालं, अचानक हे सर्व झालेलं पाहून मला कळत नाही आहे कशामुळे झालं आहे. संगीता ही आई देवीला नमस्कार करते, म्हणू लागते की देवी आई आता संकट तर नाही येणार ना. संगीता आणि कला बोलत असतात. कला म्हणत असते की आई हे सगळं काय झालं आहे, का सांडलं आहे पंचपाळ, काही प्रॉब्लेम तर नाही ना होणार. संगीताला ती विचारत असते. संगीता म्हणते अगं होऊ शकतं असं, तू काळजी घे. आई म्हणते मी कागद घेऊन येते. त्यामुळे ती घरात जाते, कला आतमध्ये जाते आणि कपाटातला कागद काढते. त्यावेळेस तिला एक पॉम्पलेट दिसतं. त्यामध्ये पाहते तर काय, जो मूर्तीवरती फोटो असतो तो भार पाहून कलाला खूप भारी वाटलेलं असतं. कला त्या फोटोकडे पाहत राहिलेली असते आणि म्हणत असते की हो नक्कीच फोटो भारी आहे, छान आहे ही मूर्ती, असं कलाचं बोलणं चाललेलं असतं. कला म्हणत असते की खरंच ती मूर्ती ना खूप छान आहे. मूर्ती घेऊन कला बाहेर येऊ लागते. त्याचबरोबर संगीता मात्र तिथे असते. कला म्हणत असते आई हे काय झालं आहे, किती सुरेख आहे मूर्ती, त्याच्या कारागिराने जे काही काम केलं आहे ते खरंच खूप भारी आहे. त्यासोबत जे पॉम्पलेट असतं ते मूर्ती अशा तऱ्हेने पूर्ण करणारा मूर्तिकार त्यांना हवा असतो असं ते पॉम्पलेटवरती छापलेलं असतं. मूर्ती ज्या व्यक्ती बनवेल त्या व्यक्तीची त्यांना गरज असते म्हणून हे पॉम्पलेट छापलेलं असतं. इकडे आबांनाही खूप काळजी वाटत असते की कपाट उघडतात आणि तो फोटो काढतात. कलाला जो भेटलेला फोटो असतो आणि आबा आबांकडे जो असतो तोही सेमच असतो. आबांच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. त्याचबरोबर आबा म्हणू लागतात की काही घडलं तरी या सर्व विपरीत गोष्टी होता कामा नये. मला अद्वैत आणि कला या दोघांचाही संसार वाचवायचा आहे. पूजेच्या वेळेस जी चूक घडलेली होती तेव्हा त्या पुजाऱ्या.
दिलेले आशीर्वाद आहेत, शाप दिलेला आहे. तुमच्या घरामध्ये कोणाचाही संसार टिकणार नाही. त्यामुळे वेगळीच हुरहुर लागलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. आबा म्हणतात अद्वैतच्या संसारावर संक्रांत येणार की काय अशी भीती वाटू लागलेली असते. आबा ही मूर्ती पाहतात आणि म्हणतात की देवी आई मला माफ कर, आमच्याकडून चूक झाली. त्याचबरोबर हे सगळं घडलं आहे. आबांचं बोलणं देखील सुरू आहे. अद्वैतला लवकरात लवकर सांगा म्हणून ते फोन करतात आणि विचारतात सगळं ठीक आहे ना, ऑफिसमध्ये काही टेन्शन तर नाही ना? अद्वैत म्हणतो.